नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवल्यातील युवक कार्यकर्ता मंगल परदेशी यांची भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या शहराध्यक्षपदी निवड करण्यात आली. येवला शहर परिसरामध्ये काँग्रेस पक्षवाढीसाठी व संघटन मजबूत करण्यासाठी राज्य काँग्रेस अध्यक्ष नाना पटोले यांच्या परवानगीनं युवक कार्यकर्ता मंगल परदेशी यांची भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या येवला शहराध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. सदरचे नियुक्तीपत्र विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या हस्ते चांदवड या ठिकाणी एका छोटेखानी कार्यक्रमात प्रदान करण्यात आले. या प्रसंगी नवनिर्वाचित अध्यक्ष मंगल परदेशी यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
येवला शहरात मंगलमय सोहळ्यासाठी अविस्मरणीय ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, मोर्या इव्हेंट्स यांच्या मॅनेजमेंट खाली. आजच संपर्क करा. बुकिंगसाठी स्क्रीनवरील नंबरवर आत्ताच संपर्क करा. मोर्या इव्हेंट्स, आसरा लॉन्स, येवला.